AMRAVATI महानगरपालिकेमधील अपंग कल्याण पुनर्वसन पाच टक्के निधीमधून स्वयंचलित ई ट्रायसिकल सायकलची योजना शंभर अपंगांसाठी राबविण्यात आलेली होती. त्यामध्ये बऱ्याच अपंगांनी आपले अर्ज सादर केले होते व महानगरपालिकेने त्यामधून शंभर पात्र अपंगांची निवड करून त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना योजनेचा लाभ देण्यास पात्र ठरविले. त्यापैकी दहा अपंगांना ई ट्रायसिकलचे वाटप करण्यात आले व नव्वद अपंग आजही ई ट्रायसिकल पासून वंचित होते. म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे जिल्हा सचिव राहुल वानखडे यांनी महानगरपालिका आयुक्त अमरावती यांना ठिय्या आंदोलनाचा इशारा देण्यात आला. त्याची दखल घेत महानगरपालिका प्रशासन खळबळून जागे झाले व नऊ फेब्रुवारी रोजीपासून उर्वरित अपंगांना ट्रायसिकल वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. यावेळी मयूर मेश्राम, राजीव शाह, राहुल वानखडे, अनवर शाह, मनपा अपंग विभाग कर्मचारी धीरज, शेख रुस्तम व अजय वाहुरवाघ हे उपस्थित होते. अशी माहिती एका अधिकृत पत्राद्वारे अनवर शाह, अमरावती शहर अध्यक्ष, अपंग जनता दल यांनी दिली आहे.
रोजी महानगरपालिका दिव्यांग निधीमधून अ, शंभर सायकला ज्या अपंगांना वाटप करण्यात अ, येत होत्या, त्यापैकी पंचवीस सायकलांचे वाटप अ, आतापर्यंत झालेले आहे आणि अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या अ, वतीने ह्या सायकलांचे वाटप आम्ही केलेले आहे. तर त्यासाठी अ, राजीव शहा, अ, रुस्तमभाई, राहुल भाऊ, अ, अजय भाऊ, अ, धीरज भाऊ यांनी सहकार्य केले सगळ्यांनी आणि सायकलांचे वाटप आज झालेले आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.